जय जिजाऊ, जय शिवराय. विश्व शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण Pachora शहर आणि तालुक्यातलं नियोजन आपलं जवळजवळ पूर्ण झाले. त्याच्या निमित्तानं Pachora शहर आणि तालुक्यातल्या तमाम जनतेला या शिवजयंतीच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं 2024 हे वर्ष, याच्या निमित्तानं या ठिकाणी आपण दरवर्षाप्रमाणे आपण सगळ्या संघटना तसेच सगळ्या शासकीय अधिकारी यांच्या सगळ्यांच्या वतीनं आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला मानवंदना देतो. ती वेळ असते सकाळी 8 वाजता. यामध्ये सगळ्या शाळांचे विद्यार्थी वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये असतात. लेझिम पथकं, स्काउट गाईड पथकं, ढोलताशे पथकं आणि वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी सकाळी प्रभात फेरीचं आयोजन आपण करीत असतो. त्याच्यानंतर आपण मानवंदना दिल्यानंतर जिजाऊ वंदना आणि महाराष्ट्र गीत या ठिकाणी आपण दरवर्षी गात असतो. नंतर संपूर्ण Pachora शहरामध्ये प्रभात फेरीचं आयोजन आपण केलेलं असतं. प्रत्येक चौकामध्ये त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन असतं. काही काही ठिकाणी आपण गोळ्या, बिस्किट वाटप ठेवलेलं असतात. काही ठिकाणी सरबताच्या व्यवस्था असते. काही ठिकाणी स्वीट मुलांना देण्यात येतं. आणि संपूर्ण Pachora शहराचा जो आपला नेहमीचा मिरवणुकीचा मार्ग आहे, तो सगळा मिरवणुकीचा मार्ग त्या माध्यमातून आपली सगळी ही प्रभात फेरी शाळांच्या विद्यार्थ्यांची निघत असते. ते झाल्यानंतर आपण या ठिकाणी साधारणतः 11, 11:30 वाजता आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकात येतो. त्या ठिकाणी आपण जे विद्यार्थी आपल्या या ठिकाणी असतील त्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून जे वेशभूषा केलेले विद्यार्थी असतात किंवा जे काही भाषण करतात विद्यार्थी, त्यांना आपण त्या ठिकाणी संधी देत असतो. त्याच्यानंतर त्या ठिकाणी सर्व शाळांचा सहभागी झाल्याबद्दल सन्मान करतो. त्यानंतर आपण मुख्याध्यापकांचा सन्मान करीत असतो आणि जे मुलं सहभागी असतात त्यांचा सन्मान करतो. नंतर ज्यांनी ज्यांनी आपल्याला या प्रभात फेरीच्या निमित्ताने मदत केली, मग ते घोडेवाले असतील, बँडवाले असतील किंवा जे जे आपण या ठिकाणी सहभागी त्यांचासुद्धा आपण त्या ठिकाणी सन्मान करीत असतो. ह्या वर्षाचं नियोजन आपलं असं वेगळं आहे की जो जो विद्यार्थी शाळांचा, ज्या ज्या शाळेचा जो जो विद्यार्थी या ठिकाणी सहभागी होणार आहे त्या प्रत्येक विद्यार्थ्याला आपण एक पुस्तक देणार आहोत, नंतर प्रमाणपत्र पण देणार आहोत. हे या निमित्त जयंतीचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे की जे जे विद्यार्थी विद्यार्थी सहभागी होते त्या प्रत्येकाला त्याचा प्रत्येकाचा सन्मान आपण जयंतीच्या निमित्ताने करणार आहोत. नंतर वेगळं वैशिष्ट्य या कार्यक्रमाचं असं आहे की सेवानिवृत्त जे असतील जवान त्यांचंसुद्धा शिवजयंतीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. नंतर विद्यार्थ्यांसाठी आपण नाश्त्याची सोय केलेली आहे, त्यांनासाठी गोड दूध आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे. वेगळ्या त्याच्यानंतर खेळांचे प्रात्यक्षिक आपण त्या प्रभात फेरीच्या निमित्तानं वेगळ्या खेळांचे प्रात्यक्षिक होणार आहे. त्या अगोदर 18 फेब्रुवारी रात्री 11 वाजता नेहमीप्रमाणे आपण मशाल रॅलीचं आयोजन केलेलं असतं. ह्या वर्षी मशाल रॅलीचं जे आयोजन आपण केलेलं आहे हे पांचाळेश्वर चौक म्हणजे कोंडवाडा गल्ली येथून तर छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत 12 वाजता त्या ठिकाणी येईल. 12 वाजता मोठ्या जल्लोषात आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण त्या ठिकाणी फटाक्याची आदिवासी करणार आहोत. ढोल ताशे आपण मागवलेले आहेत, ते ढोल ताशे त्या ठिकाणी 12 वाजता रात्री आपण त्या ठिकाणी वाजवणार आहोत.
आणि सकाळी नेहमीप्रमाणे पालखी पूजन आणि सकाळीसुद्धा आपण या सगळ्या जयंतीच्या निमित्तानं आपण सगळे मोठ्या उत्साहानं त्या ठिकाणी सहभागी होणार आहोत. मला असं वाटतं आपण संध्याकाळीसुद्धा Pachora शहरातून 2 ते 3 ठिकाणून मिरवणुकांनी मोठ्या जल्लोषात निघणार आहे. आपल्या सगळ्यांना या निमित्तानं मी आवाहन करतो Pachora शहर आणि तालुक्यातल्या सगळ्या नागरिकांना, विशेष करून महिला वर्गाने या जयंतीच्या निमित्ताने सकाळी आपण सहभागी व्हावं अशी आपल्याला विनंती करतो जयंती समितीच्या निमित्तानं. आणि दरम्यानचे अनेक कार्यक्रम असतात. 11 वाजता मोटरसायकल रॅली पण असते, वेगळ्या माध्यमातून तरुण सहभागी होतात. ही सगळे कार्यक्रम करत असताना मी पत्रकार बांधवांच्या माध्यमातून या ठिकाणी Pachora शहर आणि तालुक्यातल्या जनतेला आवाहन करेल की आपण यावं, सकाळची प्रभात फेरी आपली बघावी, संध्याकाळीसुद्धा आपल्या मोठ्या मिरवणुका असतात त्यासुद्धा आपण बघण्यासाठी यावं, एवढी मी सार्वजनिक उत्सव शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.